आणि नवरदेव हा त्या लग्नाचा केंद्रबिंदू असतात. सर्वांचंच लक्ष त्यांच्याकडे असतं. त्यांना पाहण्याची उत्सुकता पाहुण्यांना असते, पण त्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त उत्सुकता खरं तर नवरा नवरीला एकमेकांना पाहण्याची असते. दोघंही एकमेकांसमोर येतात तेव्हा काहींच्या पोटात गोळा येतो, काही जण अनामिक भीतीनं लाजरीबुजरी होतात. अशातच सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगणं अवघडच. कधी या मंचावर एखादा थक्क करणारा व्हिडिओ व्हायरल होतोय तर कधी एखादा मजेदार व्हिडिओ चर्चेचा विषय ठरतो. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असतो, परंतु हा क्षण एका तरुणासाठी खूपच अपमानास्पद ठरला. भर लग्नामध्ये सर्व पाहुण्यांसमोर नवरीनं त्याच्या थोबाडीत मारली. सध्या तर एक आगळा वेगळा व्हिडिओ चर्चेत आला. या व्हिडिओमध्ये भर मंडपामध्ये नवरदेवाला नवरीनं चांगलाच धडा शिकवला. भर मंडपात नवरीनं थेट नवरदेवाच्या कानशिलात लगावली. तिचा अवतार पाहून सर्वच अवाक झाले. पण नक्की काय झालं, कसं झालं असा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये नवरी मुलगी चक्क नवरदेवाच्या गालफाड्यात मारून स्टेजवरून निघून जाते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये लग्न समारंभ सुरू आहे. लग्न सोहळ्यामध्ये लग्नविधी सुरू असताना नवरी आणि नवरदेव एकमेकांच्या बाजूला बसलेले आहेत. याचवेळी समोर नवरदेव येतो तेव्हा तिला दारूचा वास येतो. नवरीच्या गळ्यामध्ये वरमाला टाकताच नवरीला दारूचा प्रचंड वास आला. त्यामुळं नवरी संतापली, तिचा पारा चढला. नवरदेवाला लग्नामध्ये शुद्धच राहिली नाही. त्यामुळं संतापलेल्या नवरीनं थेट नवरदेवाच्या कानशिलामध्ये लगावली. नवरीचा हा अवतार पाहून नवरदेव घाबरला आणि हा सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आला. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला. व्हायरल होत असलेला व्हिडिओ कुठला आहे याची माहिती मिळू शकली नाही. मात्र या व्हिडिओला लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेअर केलं, तसेच त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.